उपवासात असा Medu Vada कधी खाल्लाय का? बाहेरून क्रिस्पी, आतून मऊ. उपवासासाठी परफेक्ट recipe आहे ही. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. सगळ्यात आधी कढईमध्ये अर्धी वाटी साबुदाणा आणि अर्धी वाटी भगर भाजून घ्या. साबुदाणा आणि भगर 5 ते 6 मिनिटांसाठी लो फ्लेमवर भाजून घेतल्यावर थोडं थंड करून घ्या. नंतर एका मिक्सर पॉटमध्ये बारीक पीठ करून घ्यायचं. असं थोडं रवाळ जाडसर पीठ तयार झालं पाहिजे. आता याच मिक्सर पॉटमध्ये 2 कच्चे बटाटे काप घालून बारीक पेस्ट करून घ्यायचं. आता यामध्ये गरजेनुसार थोडं थोडं पाणी घालून एक घट्टसर बॅटर तयार करून घ्यायचं. या बॅटरमध्ये अर्धी वाटी भाजलेल्या दाण्याचा कूट टाकायचा, जिरं टाकायचं, चवीपुरतं मीठ टाकायचं, बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालून व्यवस्थित हे बॅटर तयार करून घ्यायचं. ते 10 मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवायचं. 10 मिनिटांनंतर हाताला पाणी लावून याचे वडे तयार करून घ्यायचे आणि गरमागरम तेलामध्ये तळून घ्यायचे. वडे तळण्यासाठी तेल हे मीडियम गरम असावं, म्हणजे वडे छान कुरकुरीत तयार होतात. दोन्ही बाजूंनी छान सोनेरी आणि कुरकुरीत रंग होईल तोपर्यंत उलटपलट करायची. तर तयार आहे कमी साहित्य, कमी वेळ आणि चवीला एकदम मस्त कुरकुरीत उपवासाचे मेंदूवडे. महाशिवरात्री उपवासासाठी एकदम परफेक्ट recipe आहे ही. ही Mahashivratri Special उपवासाचे वडे तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. अशा सोप्या घरगुती आणि उपवासाच्या recipe साठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.